श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना 10,000 प्रत्येक भावाला मिळणार, मुख्यमंत्र्यांचा तातडीने निर्णय. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, 10वी 12वी सरकारी नोकरी, त्यानंतर 10वी 12वी बोर्डाच्या नोट्स, त्यानंतरच्या प्रवेश प्रक्रिया, arts, commerce, science, ITI, diploma, medical, engineering या सर्वांचे अपडेट्स तुम्हाला भेटतील. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, महाराष्ट्रात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे. याचे फॉर्म देखील भरण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. त्याची पूर्ण माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही गुगलवर Nana foundation 7, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा आणि त्याचे शासनाचे GR हवे असतील तर PDF फाईलसाठी nana foundation Telegram या ॲपला जॉईन करा. तर बघा, आता महाराष्ट्रात मुख्यमंत्री भाऊ लाडकी योजना काय आहे आणि प्रत्येक युवाला, तरुणाला 10,000 रुपये कसे मिळतील याची पूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, दरमहा 10,000 रुपये देणारी योजना. अर्थसंकल्पामधून महिलांसाठी विविध योजनांची घोषणा करण्यात आलेली आहे, पण युवकांसाठी सरकारने एक मोठी घोषणा केलेली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण नावाची ही योजना आहे. राज्यातील विविध शैक्षणिक संस्थांमधून सुमारे 11 लाख विद्यार्थी पदविका, पदवी, पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण होतात, ITI, diploma हे शिक्षण करतात, परंतु त्यानंतर तुमच्या हातात जॉब नसतो. यावेळेस गव्हर्नमेंटने एक स्कीम लागू केलेली आहे. या स्कीम अंतर्गत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण म्हणजे तुमच्या क्षेत्रातील तुम्हाला प्रशिक्षण दिलं जाईल आणि त्या अंतर्गत प्रत्येक महिन्याला तुम्हाला 10,000 रुपये मिळणार आहेत. तर बघूयात पूर्ण माहिती आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि त्याचप्रमाणे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांचा फायदा होऊ शकतो. विद्यार्थ्यांना त्या ट्रेनिंग दरम्यान तुम्हाला त्या तुमच्या जॉब रिलेटेड ट्रेनिंग दिलं जाईल आणि त्यानंतर तुम्हाला नोकरी देखील लागण्यात येईल. तोपर्यंत तुम्हाला 10,000 रुपये प्रत्येक महिन्याला दिले जातील. औद्योगिक, बिगर औद्योगिक आस्थापनामध्ये प्रत्यक्ष कामाद्वारे प्रशिक्षण घेतल्यास गरजू युवकांना रोजगाराची देखील संधी मिळते. तसेच उद्योगांनाही प्रशिक्षित मनुष्यबळ होते. यासाठी दरवर्षी 10 लाख तरुणांना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर केलेली आहे. या योजनेअंतर्गत प्रति प्रशिक्षणार्थी 10,000 रुपये विद्यावेतन म्हणजे प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये तुम्हाला भेटतील. त्याचप्रमाणे शासनाच्या योजनाची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी 50,000 युवकांना कार्य प्रशिक्षण देखील देण्यात येणार आहे. त्याच्यामुळे त्यांना देखील रोजगार भेटेल आणि त्यांना देखील प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये भेटतील. तर ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे. या अंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याला तुमचं शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला जॉब भेटला नसेल तर तुम्हाला ट्रेनिंग दिलं जाईल आणि ट्रेनिंग संबंधित तुम्हाला प्रत्येक महिन्याला 10,000 रुपये मिळतील. तर अशा प्रकारचे अपडेट आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. तुम्ही कुठलंही शिक्षण घेत असाल, तंत्र शिक्षण, उच्च शिक्षण, तरी ही योजना तुमच्यासाठी लागू आहे. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation7.com, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा. परत भेटूयात आणि PDF file हवी असेल, GR हवी असेल तर nana foundation Telegram अकाउंटला जॉईन करा. ओके, ठीक आहे. Thank you. Swami Samarth.